जय महाराष्ट्र मित्रांनो. 2024च्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये प्रत्येक नागरिकाने आपल्या मतदानाचा हक्क बजवावा, त्याच पद्धतीने प्रत्येक नागरिकाला आपल्या मतदानाचं महत्त्व कळावं आणि एक चांगला खासदार आपण लोकसभेवर पाठवू शकतो यासाठी आपण आपल्या मतदानाचा हक्क बजावत असताना आपल्याला आपल्या मतदान यादीमध्ये सर्वात आधी नाव आहे की नाही हे देखील बघणं महत्त्वाचं असतं. तर ते मतदान यादीमध्ये नाव आहे की नाही किंवा आपल्या गावातील कोणाकोणाची नावे आपल्या मतदान यादीमध्ये आहेत हे देखील तुम्ही सहज बघू शकता. तुम्ही मोबाईलच्या सहाय्याने अगदी एका मिनिटात आपल्या गावातील मतदानाची यादी डाउनलोड करू शकता. तर ती कशी करायची हे संपूर्ण आपण या व्हिडिओमध्ये बघू. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. सर्वात आधी तुम्हाला voter list बघण्यासाठी म्हणजे मतदान यादी बघण्यासाठी गुगल ओपन करायचे. गुगल ओपन केल्यानंतर त्या ठिकाणी टाईप करायचे voter list. ज्यावेळी तुम्ही voter list टाईप करून सर्च करता त्यावेळी तुमच्यासमोर अशा पद्धतीचे वेगवेगळ्या वेबसाईट दिसतात. त्यापैकी इलेक्टोरल ही जी काही वेबसाईट आहे या वेबसाईटची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक केल्यानंतर तुम्ही या पेजवरती रिडायरेक्ट होत असतात. आता या पेजवर आल्यानंतर तुमच्यासमोर अशा पद्धतीचा एक फॉर्म ओपन होतो. याच्यामध्ये तुम्हाला तुमचं सर्वात आधी राज्य निवडायचं आहे, तुम्ही ज्या राज्याशी बिलॉंग करत असणार. त्याच्यानंतर तुमचा जो काही जिल्हा आहे तर तो जिल्हा निवडायचा आहे. तुमची असेंब्ली म्हणजे जो काही मतदारसंघ आहे तुमचा तर तो मतदारसंघ निवडायचा आहे तिथून. नंतर तुमच्या ग्रामपंचायतीचं नाव देखील त्या ठिकाणी खाली टाकण्याचं ऑप्शन येतं. तुम्ही भाषा निवडू शकतात, इंग्लिश किंवा मराठी. भाषा निवडल्यानंतर जो काही कॅप्चा कोड दिसतोय तुम्हाला तर तो कॅप्चा कोड त्या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. आता कॅप्चा कोड टाकल्यानंतर पुढं गेल्यानंतर एक सर्चचं ऑप्शन तुम्हाला दिसतं. त्या ठिकाणी तुम्ही तुमचं डायरेक्टली गावाचं नाव टाकू शकतात. हे बघू शकता त्या ठिकाणी सर्चमध्ये गावाचं नाव टाकल्यानंतर आता संपूर्ण यादी तुमच्यासमोर दिसत असते. आता या ठिकाणी तुम्हाला यादी डाउनलोड करत असताना तीन ऑप्शन देण्यात आलेले आहेत. त्याच्यापैकी तुम्हाला फायनल रोल 2024 हे जे काही ऑप्शन आहे या ऑप्शनवरती त्याच्याखाली जे काही डाउनलोडचं बटन देण्यात आलेलं आहे त्या डाउनलोडच्या बटनवरती तुम्ही क्लिक करायचं आहे. डाउनलोडच्या बटनवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा पद्धतीची तुमच्या संपूर्ण गावाची मतदान यादी या ठिकाणी शो होत असते. या यादीमध्ये तुमचं नाव आहे की नाही एकदा चेक करून घ्या, किंवा तुम्हाला दुसऱ्याचं कोणाचं नाव बघायचं असेल तर ते नाव देखील तुम्ही या यादीच्या सहाय्याने आरामात बघू शकतात. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या ASP Marathi कॉर्नरला सबस्क्राईब करा, तसेच आपल्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत व्हिडिओला शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओला. धन्यवाद मित्रांनो.